पुरी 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 ए, गोल्या गोल्या मला पकडले. गोल्या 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 वर तिला. आ, गोल्या हाताला चावायला लागली. गोल्या गोल्या. आपण खेळायचं का? मम्मी कुठं आहे?
मम्मी आत बसली असेल.
आज बसली का? आपण खेळ खेळू काय? आ तुमच्या तिघांमध्ये आजीला कोण शिवतोय बघायचं पहिल्यांदा काय? हा कोण ग- परी गोल्या शिवलं. गोल्या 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 शिवलं. थांब गोल्या, तू शिवलं ना आधी सगळ्यात अगोदर? परी तो शिवलं का? आज कोणी शिवलं अगोदर? गोल्या गोल्या शिवल्या पूर्वी.
मी शिवलंय.
बर काय करू माहिती आहे, आपण मम्मीला घेऊ, मम्मीला खुर्ची बसू, मम्मी खरं खरं सांगेल. मग आजी खोटं बोलती ना. हा चल मम्मीला बोलवू. चला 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 परी मामीला बोलव. चल बघूच कोण किती घेत.
मम्मी
पर पूर्वी इकडे दोन मिनिटं, इकडे तुला सांगतो मी काय. इकडे गोल्या हो का? आता काय करायचं माहिती का? पहिल्यांदा अं, लपाछपी खेळायचं का ही खेळायचं? आताच लपाछपी उद्या खेळू, आताच शिवायचं खेळू तसं.
लपाछपी.
हा आणि जी पहिल्यांदा कोण आ, मम्मीला शिवल इथं खुर्ची बसल्यावर त्याला मी काय देणार माहित आहे का? नाहीतर एक काम करू, मम्मी आतमध्ये बसली ना, आई पूजा आहे का आतमध्ये? आहे ना, बसली काय? बरं बरं. आता एक काम करू, इकडे तुम्हाला सांगतो, तुम्ही अं, हितनं हितनं पळत या माघारी. अजिबात चला, अजिबात चला. जी आधी कोण मम्मीला जाऊन शिवतय काय त्याला मी देणार दहा रुपये. थांबा की, ए मी पळाच म्हणलं नाही अजून. चला माघारी व्हा. हा चला, तीन म्हणल्यावर हळून पळायचा. वन, दाखलायच नाही कुणाला. दोन, तीन, चला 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 चला. कोणी शिवलं? थांबा मला बघायचं कोणी शिवलं. ए, ए, अरे काय झालं? बोला कोण आहे? काय परी कोण? आयुष्य ए आई, ए गोल्या गोल्या आई, अगं भूत आलंय घरात.
कुठे?
हो को आतमध्ये पूजा भूत झाली आहे.
अगो बाई, अयो अयो ए भूत्या, ए कुठं आला?
गोल्याला धरले, पूर्वीला धरले अगं तिनं. थांब अगं थांब ना बघू.
आता चांगली होती की रे.
ए तो आयुष्य तोंड कसलं आहे? पूर्वी रडायला लागली काय? उयू पूर्वी. ए गोल्या काय गोल्या गोल्या इकडे इकडे गोल्या. ए दीदीला दीदीला ओरड की, पकड पकड. ए थांब आई.
पूर्वीला रडायला लागली.
ए अगं ही पूजा आहे की पूजाच्या अंगात कुठं काय भूत?
ओ पूजाच्या अंगात भूत शिरलं, आता चांगली होती की रे.
हा पूजा ए ए अगं तिनं त्यात आत घातलंय.
अयो
गोल्या वड पाय धर पाय धर गोल्या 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 गोल्या.
ए धर परी परी.
ए दीदीला कसं घ्यायचं आता?
ए सोड. ए,
ए थांब थांब गोल्या गोल्या गो- थांब गोल्या. ए, एक मिनिट विचार तिला. आई गोल्या तिला विचार कशी काय आली विचार पण
हो वा. ए कुठं आले? ए कशी काय आली तू?
कुठं आली विचार घे.
कुठं आली?
माझ्या पोरांबरोबर खेळायला लहान लेकरं नाही.
हे यार ती तुला न्यायला आली या.
ए, तुला आमचंच गावलं काय नाही करू.
ए सोड सोड.
सोड ए बाया पूजाच्या अंगात.
तुझा तुझा पोरगा कुठं आहे? ए गोल्या विचार तिला तुझा पोरगा कुठं आहे? मग पोराला घेऊन ये वाटलं तर खेळायला इथं.
त्यांना
आगे घेऊन ये. पुर पुरे पुरे पुरे. ए, गोल्या गोल्या मला पकडले. गोल्या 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 वर तिला.
आ, गोल्या हाताला चावायला लागली. गोल्या गोल्या हाताला चाव. गोल्या चावली चालू गोल्या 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 प- ए, अरे मग आई गोल्याला पकडला, गोल्याला पकडला. आयुष्यभूत गोल्या. अयो हो, ए, ए थांब थांब थांब.
हे बाई ओ
अगं आई काय तर आण मारायला, काय तर आण बाहेर. गोल्या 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 हाती, गोल्या गोल्या हाती, गोल्या पळ पळ बाहेर चला, बाहेर चला, चला बाहेर, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. होय गोल्या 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 पाय पाय धरला माझा. अरे ए मला वाढायला लागली आज. सोड हान हान हान.
ए सोड, थांब, सोड, पूर्वीला.
ए चला चला पलीकडे चला, चला पलीकडे चला सगळी.
अयो कुठलं आलं रे पूजा? काय तर भानगड झाली पूजाची.
होय शपथ.
आता मी बघितलं चांगली होती.
हा होते का आतमध्ये चांगली?
हा चांगली बसली होती की.
काय भानगड मग ही आ- आ- अचानक कस काय? थांब थांब.
काय
अरे आरुकडे जाईल बघा ती पलीकडे. नाही नाही गेली आरुकड. इकडे माझ्याकडे. ए इकडे कुठं? ए ए इकडे आली, इकडे आली. प- परीला परीला पकडले, परीला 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 पकडलं. थांब
पकडलं, पकडलं, पकडलं.
परीला पकडले.
हे सोड.
आय शपथ.
हो पकडलं
मी घेऊन
ए थांब आई, एक काम करू.
परत. ओय, परत सोड.
ए काय पाहिजे तुला?
खाली राहू दे, बाई, हो.
थांब, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे?
ए सोड.
म्हणलं ना माझ्या पोरांबरोबर खेळायला पोरं नाही, मी सगळी पोरं घेऊन जाणार आहे.
ए सोड आमच्या पोराला. ए बाया नेऊ नको कुठले पोर.
अयो ए थांब ए, थांब थांब.
हे सोड
ए थांब, प- परीला धरायला लागली ती.
सोड. अयो कसं तोंड झाले रे तिचं.
हा हो हो, थांब आई आई थांब थांब, तिला काय पाहिजे विचारतो.
अगो कुठलं काय शिरलं रे बाबा. हो काय पाहिजे?
थांब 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 आई एक काम करू, तिला गोळीत विचारू पूर्वी. थांबा साईडला तुम्ही मागवा सगळे गोळ्या मागव.
बाई विचार विचार काय पाहिजे तुला?
होय परीला घेऊन गायबच झाली ती.
अयो कुठं गेली रे?
आई शपथ परीला कसं काय?
अवघड झालं बाई. चला बाबा.
अरे तुला काय, तुला गायब कर. ए थांब नाही नाही.
कुठे गेली बघ गेली कुठे गेली बघा बाबा पोरांना लेकरांना.
परीला घेऊन कुठे गेली? हा
अवघड झालं बाई. पोरला निघलो की अरे
नाही नाही इकडं पण नाही कुठं.
बघ बरं, बघ बाहेर बाहेर बसली का
थांब बघतो. नाही नाही थांब नाही. परी परी नाही गेला कुठे.
परी?
इकडे सर इकडे थांब. नाही इकडे पण. अगं एक परीला गायबच केलंय.
अयो कसं रे आता? अयो कसं रे?
चला थांबा. कुठे गेले? चल इकडे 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 गेले वाटतं इथं. हो हो हो. ए गावले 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 थांब गावले. परीला सोड सोड सोड.
नाही सोडणार माझ्या मी तुला पकडते बघ, तुला पकडते.
ए ए ए ए ए ए ए.